व्हिडिओ पाहूया. पहिलं म्हणजे आपण आठवीवाल्यांसाठी पाहूया अगोदर, ठीक आहे. आठवीवाल्यांसाठी आठवीवाल्यांसाठी मित्रांनो परमनंट नोकरी आहे फक्त, ठीक आहे. काय आहे? परमनंट नोकरी आहे, सरकारी नाही म्हणता येत. बाकी तुमचं दहावी झालं असेल, बारावी झालं असेल आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला परमनंट सरकारी नोकरी भेटते. म्हणजे परमनंट नोकरी पण चांगलीच आहे आणि परमनंट सरकारी नोकरी तर चांगलंच आहे. मग ज्यांचं आठवी झालेलं आहे त्यांच्यासाठी परमनंट नोकरी आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो, आणि सगळी अधिकृत माहिती, ठीक आहे. त्यामुळं तुमचे जे जिवलग आहेत, ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता, भाऊ असेल, बहीण असेल, मित्र असेल, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. पगार जरी तुम्हाला वीस हजार कमी वाटत असेल तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, सरकारी नोकरी आहे म्हटल्यावरती नंतर पगार काय होतो, वाढत वाढत जात असतो. प्रोबेशन पिरियडमध्ये पगार कमी असतो, नंतर नंतर काय होतो, पगार वाढत जातो. त्यामुळे याचा ताण घेऊ नका, हे नंतर चाळीस पन्नास हजारापर्यंत सुद्धा या ठिकाणी वाढत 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 जात असतो. त्यानंतर बघा, ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. परत म्हणू नका की सर मला माहिती नव्हतं, काय नव्हतं. डेट निघून गेल्यानंतर पुन्हा आपण काहीच करू शकत नाही. एकदा का तुमची डेट निघून गेली की विषय संपला, ठीक आहे. त्यामुळं जोपर्यंत तुमचं वय आहे, जोपर्यंत फॉर्म भरायची तारीख आहे तोपर्यंत फॉर्म भरून घ्या. लास्ट डेट किती आहे, काय आहे ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वेगवेगळ्या जाहिराती असल्यामुळं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपण पाहूया. अगोदर आठवी पासला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर स्पर्धा परीक्षा करत असाल आणि नव्याण्णव रुपये ऑफरचा लाभ घेतला नसेल तर तात्काळ घ्या. पुढील फक्त अठ्ठेचाळीस तासासाठी ऑफर मित्रांनो अजून ॲक्टिव्ह आहे. कसं घ्यायचं आहे? फक्त नव्याण्णव रुपये मित्रांनो या नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवले की तात्काळ तुम्हाला या ऑफरचा लाभ दिला जाईल. आणि भरपूर सारे विद्यार्थी एकसाथ पेमेंट करत असल्यामुळे प्रॉब्लेम येतो पेमेंटला, त्यामुळे काय ताण घेऊ नका. माझा मी व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी दिलेला आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, त्या ठिकाणी स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकता. काय काय आहे या ऑफरमध्ये? पंचवीस ई बुक्स आहेत मित्रांनो, तीस हजारपेक्षा जास्त एम सी क्यूज त्यामध्ये आहेत, व्हिडिओ लेक्चर आहेत, थिअरी पण यामध्ये दिलेला आहे. म्हणजे हे सगळे पुस्तकं जे की स्पर्धा परीक्षा करायला लागतातच लागतात, असे हे सगळे ई बुक स्वरूपामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्रातील जिल्हे असतील, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, सगळा इतिहास आहे, राज्यघटना आहे, सगळं सगळं म्हणजे पंचवीस ई बुक्स आहेत मित्रांनो. व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला दिलेले आहेत, कारण गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचं काय होतं तुम्हाला वाचून समजत नाही, तर त्याचे व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. आणि हे बाजारामध्ये घ्यायचं म्हटलं तर दहा बारा हजार रुपये मार्केटमध्ये व्हॅल्यू असते. ऑफरमध्ये साडेचार हजाराला आपण देतो, परंतु आजच्या दिवस म्हणजे पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये ऑफर ठेवलेली आहे. तर याचा प्रत्येकाने लाभ घ्या, तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणींपर्यंत सुद्धा ही ऑफर नक्की नक्की काय करायची आहे, पोहोचवायची आहे. पुढे जाण्या अगोदर या व्हिडिओ ह्याचा स्क्रीनशॉट काढा, कारण व्हिडिओ एकदा गायब झाला की यूट्यूबवर मित्रांनो पुन्हा सापडणे अशक्य असतं. त्यामुळे कमीत कमी ऑफर तरी तुम्हाला सापडेल, ऑफरचा तरी तुम्ही लाभ घेऊ शकता, ठीक आहे. काही अडचण आली, पेमेंट करायला प्रॉब्लेम आला, काही विचारायचं असेल या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून ठेवा. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, महिला असू द्या पुरुष असू द्या, पहिल्यांदा तुम्ही काय करायचं मित्रांनो, कक्षसेवकसाठी फॉर्म भरून घ्यायचा आहे. कशासाठी भरायचा आहे? कक्षसेवकसाठी फॉर्म भरून घ्यायचा आहे मित्रांनो. त्याला वार्ड सर्वंट पण म्हणतो. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढं वेतन आहे आणि काहीच मागितलं नाही, तर कोणता I T I मागितला नाही, कोणता एक्स्ट्रा अनुभव मागितला नाही, काहीच मागितलं नाही. फ्रेशर फक्त दहावी असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मग वयोमर्यादा किती मित्रांनो, तुमचं जर ओपन अडतीस वर वर्ष असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, कक्षसेवकसाठी फॉर्म भरू शकता. महाराष्ट्र शासनाची परमनंट सरकारी नोकरी आहे, लक्षात ठेवा. फक्त दहावी पास वरून आहे, कोणतंही एक्स्ट्रा क्वालिफिकेशन तुम्हाला मागितलेलं नाही. मग तुम्ही जर महिला असाल, तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती एखादी नोकरी पाहिजेच आहे, माझं काही एक्स्ट्रा म्हणणं नाही, फक्त एक नोकरी पाहिजे, तर आया नावाचं या ठिकाणी मित्रांनो ससून रुग्णालयामध्ये पद आलेलं आहे, फक्त महिलांसाठी आहे. महिलांसाठी याचा अर्थ असा होतो की तिथं स्पर्धा कमी असते, पुरुष भरू शकत नाहीत, त्यामुळे महिलांनी याचा आवर्जून आवर्जून लाभ घ्यायचा आहे. याला पण सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत तुमचं वेतन वाढत जाऊ शकतं, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं हे दोन फॉर्म पहिल्यांदा तुम्ही काय करा, भरून घ्या, कारण लास्ट डेट संपत आलेली आहे. किती आहे ते पण आपण पुढं पुढं बघणार आहोत. मग तुम्हाला वाटलं की सर माझ्याकडे अजून मी परीक्षा फी देऊ शकतो सरकारची, तर तुम्ही हे पण भरू शकता, शिपाई पण भरू शकता, पहारेकरी पण भरू शकता, परंतु कमीत कमी हे दोन तरी पहिलं गोष्ट तुम्ही तुमचं दहावी झाला असेल तर तुम्ही काय करा, फॉर्म भरून घ्या. आणि याची लास्ट डेट जर आपण बघितलं, ह्या पहिल्या आपण जाहिरात जी पाहतोय त्याच्या तर एकतीस तारखेपर्यंत याची लास्ट डेट आहे मित्रांनो. ठीक आहे, एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत काय करू शकता, रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता. I B P S ही परीक्षा घेणार आहे. नंतर आपण आठवी पासवाल्यांकडे जाऊया, ज्याला स्पर्धा पण कमी असते, परमनंट नोकरी आहे मित्रांनो. ठीक आहे, सरकारी म्हणता येत नाही कारण हे कोऑपरेटिव्ह आहे, सगळे काही शासनाचेच नियम असतात, लक्षात ठेवा, त्यामुळे सरकारी सारखंच असतं. ओके, आता पहिलं ससूनचं जे आहे ते तर सरकारीच आहे. सो ओके, आता ही दुसरी जी आपण या ठिकाणी पाहतोय तर ही काय आहे मित्रांनो, तर ह्या ठिकाणी ह्याला कोऑपरेटिव्ह बँक म्हटलं जातं, म्हणजे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. सगळं काही सरकारच्या यावरती नियंत्रण असतं, परमनंट नोकरी असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या परमनंट भरतीचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. का घ्यायचा आहे तर आठवी पासवरून कोणताही अनुभव मागितला नाही, काय नाही काय नाही. या ठिकाणी जर तुमचं बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी जागा आहेत. पण जर तुमचं फक्त आठवी झालेलं आहे, आता बघा बरेच आपले तुमचे ओळखीचे असतील लोक की ज्यांच्याकडे या ठिकाणी वाहन चालक आहेत, ठीक आहे, आणि प्रायव्हेटमध्ये या ठिकाणी त्यांना नको आहे, मग त्यांना या ठिकाणी तुम्ही सरकारी नोकरी भरतीची ही माहिती देऊ शकता. इच्छुक असतील तर ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरतील. फक्त आठवी पास असेल तरीसुद्धा ते वाहन चालक, फक्त त्यांच्याकडे चार चाकीचा या ठिकाणी वाहन चालवण्याचा लायसन पाहिजे आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षक, बरेच तुमच्या या ठिकाणी नातेवाईक असतील, जिवलग मित्र असतील की जे काय करतायत, एक मजबुरी म्हणून या ठिकाणी कुठे सिक्युरिटी गार्डची नोकरी करतात, मग त्यांना ही परमनंट नोकरीची तुम्ही संधी देऊ शकता. ठीक आहे, ठाणे डी सी सीमध्ये जाहिरात आली, बाबा भरून टाक फॉर्म, वय आहे आणि फॉर्म भरायची मुदत पण आहे तर भरून टाक. त्यानंतर शिपाई भरती, या ठिकाणी आठवी पासवरून तुम्ही हे पण फॉर्म भरू शकता. मग आठवी वास पासवाल्यांसाठी मित्रांनो एवढ्या संधी आहेत ठाणे डी सी सी बँकेमध्ये. आता या ठिकाणी तुम्हाला वाटलं की नको सर, मला थोडंसं घरच्यांनी मला जास्त शिकवलेलं आहे, मी पण शिकलेलो आहे, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर मी काय करू, तर ठाणे डी सी सीमध्ये तुम्ही ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी फॉर्म भरू शकता. एकतीस ते अडतीस वर वयो वयोमर्यादा या ठिकाणी आहे मित्रांनो, आणि याला कमीत कमी तुम्हाला ग्रॅज्युएशनला पन्नास टक्के पाहिजे आहे, तरच हा तुम्ही फॉर्म भरू शकता ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी. म्हणजे बघा आपण ससून रुग्णालयाचं पाहिलं, ठाणे डी सी सीमध्ये आठवी पासवरून पाहिलं आणि ठाणे डी सी सीमध्ये ग्रॅज्युएशनवरून पाहिलं. तुम्हाला वाटतं की माझं सायन्स झालेलं आहे, तर तुम्ही काय करा मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेचा फॉर्म भरा, त्याची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये फक्त आपण ह्या दोन जाहिराती पाहिलेल्या आहेत. तुम्हाला वाटलं की त्याच्यावरती पण व्हिडिओ पाहिजे तर ऑलरेडी तो बनवलेला आहे. एम पी डब्ल्यू म्हणून आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणून आहे, बहुउद्देशीय कर्मचारी एम पी डब्ल्यू ठाणे महानगरपालिकेचं, तर ते पण भरा, त्याचा पण व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
आणि अजून काही नजीकच्या काळामध्ये तलाठी भरती येते आहे, पोलीस भरती मित्रांनो येते आहे, चाळीस हजार जागांची मेगा भरती, त्याची पण सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे EXAMWADI टेलिग्रामला, त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. ठाणे डी सी सीची माहिती दिली, ससून रुग्णालयाची माहिती दिली, ठाणे महानगरपालिकेचे तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध केलेला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण आहे. नाही सापडलं तर टेलिग्रामला EXAMWADI search करा, जवळपास एकवीस बावीस हजार सबस्क्रायबर आहे टेलिग्रामला सुद्धा, तिथं जॉईन करा म्हणजे त्याची लिंक वगैरे तुम्हाला याची भेटून जाईल. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, ही पुस्तकं स्पर्धा परीक्षा करायची म्हणजे लागतातच लागतात, त्यामुळे ही सगळी ई बुक्स तुमच्याकडे राहू द्या. सध्या ऑफर सुरू आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मला एवढं सगळं काही भेटत आहे. पंचवीस ई बुक्स आहेत, व्हिडिओ लेक्चर आहेत, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. तर याचा स्क्रीनशॉट काढा. कसं घ्यायचं आहे तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला फक्त काय करायचं, नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल. पेमेंट करायला काही प्रॉब्लेम आला तर या नंबरला काय करा, तुम्ही व्हॉट्सअप करा, मी स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे तुम्ही सक्सेसफुली पेमेंट करू शकता, ऑफरचा लाभ घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या जिवलगांपर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, त्या-, त्याला काय करा, जॉईन करा आणि ऑफरचा तात्काळ पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी ही ऑफर ठेवलेली आहे, तर त्याचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद.